जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. चराचर निर्मितीच्या आधी निर्माण केलेल्या भूवैकुंठ पंढरी नगरीचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. आध्यात्मिक राजधानी असलेल्या या पंढरपूर आणि परिसरात इतरही काही महत्त्वपूर्ण मंदिरे आहेत. या महत्त्वपूर्ण मंदिराच्या यादीमध्ये गोपाळपूरजवळील vishnupad मंदिराचा समावेश आहे. जवळपास सर्वच वारकरी बंधू भगिनींना vishnupad मंदिर आणि येथील महात्म्य माहीत आहे. म्हणूनच जाणकार वारकरी पंढरपूरच्या भेटीदरम्यान vishnupad मंदिराचे दर्शन आणि वारी चुकवत नाहीत. पंढरी नगरीच्या आग्नेय दिशेला साधारणतः दीड ते दोन किलोमीटर अंतरावर गोपाळपूरजवळ नदीपात्रामध्ये पुष्पावती आणि चंद्रभागा या दोन पवित्र नद्यांच्या संगमस्थानी हे पुरातन मंदिर आहे. नदीला येणाऱ्या पुराचा आणि महापुराचा विचार करून मंदिराचे बांधकाम अतिशय दणकट असे करण्यात आले आहे. नदीपात्रामध्ये यथायोग्य उंची ठेवून साधारणतः तीस एकतीस फूट लांबी आणि रुंदी असलेल्या चौरस आकाराच्या जोत्यावर बारा फूट उंचीचे रेखीव आणि कोरीव अशा सोळा दगडी खांबांचे हे सोळखांबी मंदिर आहे. बारा फूट उंचीच्या रेखीव आणि कोरीव अशा सोळा दगडी खांबांवर अतिशय सुंदर कोरीव अशा चोवीस कमानी आहेत. असे हे आकर्षक दगडी मंदिर उभारलेले आहे. पैकी दोन खांबांवर श्री विष्णू आणि श्रीकृष्ण यांच्या पूर्णाकृती प्रतिमाही कोरलेल्या आहेत. जवळच एक लहानशा देवळीवजा भिंतीमध्ये श्री विष्णूंची संगमरवरी मूर्ती आहे. या मूर्तीची नंतरच्या काळात नव्याने प्रतिष्ठापना केली असावी. श्री vishnupad मंदिराच्या एका बाजूला मोठा दगडी चौथरा असून त्याच्या बाजूस श्री मारुतरायाची पुरातन मूर्ती आहे. येथे दर्शनासाठी येणारे वारकरी, भक्तगण आणि स्थानिक नागरिक या चौथऱ्याचा वापर भोजनासाठी किंवा विश्रांतीसाठीही करतात. अशा या पवित्र vishnupad मंदिराकडे पोहोचण्यासाठी नौकाविहाराचा मनस्वी आनंद घेत जलमार्गाने जाता येते. तसेच सुंदर आणि डौलदार घोड्यांच्या टांग्यात बसून टांग्याला लावलेले घुंगरू आणि घोड्यांच्या पायाची लयबद्ध टपटप याचा सुश्राव्य आवाज ऐकत प्रवास करता येतो. तसेच जलद पोहोचण्यासाठी रिक्षाचा पर्यायही उपलब्ध आहे. या सर्व कामी पंढरपूर येथील नौकाचालक, टांगाचालक आणि रिक्षाचालक माफक सेवा शुल्कांमध्ये गावकरी, वारकरी आणि भक्तगणांना हसतमुखाने सेवा पुरवतात. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून गोपाळपूरच्या अलीकडे श्री विष्णुपद मंदिराकडे पोहोचण्यासाठी मार्ग आहे. तिथे येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी वाहनतळाची सोय आहे. तसेच येणाऱ्या वारकरी, भाविक, रहिवासी यांना स्नेहभोजनासाठी निसर्गरम्य असा वृक्षांचा परिसर आहे. श्री विष्णुपद मंदिराच्या परिसरात सहभोजनाचे विशेष महत्त्व आहे. ते असे की येथे भोजन केले असता अनेक संवत्सरे दुष्टान्न भक्षण केले तरी त्याचा दोष नष्ट होतो. येथे असणाऱ्या चंद्रभागा आणि पुष्पावती नदीच्या संगमस्थळी भगवान श्रीकृष्णाची पदे असणाऱ्या या मध्यवर्ती स्थानी सर्वत्र असणाऱ्या मूर्तीप्रमाणे इथे मात्र मूर्ती नसून भगवंतांच्या पायाच्या पदचिन्हांची पूजा करण्यात येते. श्रीकृष्णाची या ठिकाणी समचरण आणि देहुडाचरण अशी दोन्ही पदचिन्हे असून येथेच लोण्याची वाटी आणि मुरली ठेवल्याच्या खुणा तसेच गाईच्या खुराच्याही खुणा या पदचिन्हांशेजारी आहेत. एवढेच नाही तर सोबतच्या गोपालांचीही पदे येथे उमटलेली आहेत. पुराणकथेनुसार येथील श्री विष्णुपद मंदिर येथे प्रत्यक्ष भगवंतांनी श्रीकृष्ण रूपातील केलेल्या काल्याच्या वेळीच्या खुणा म्हणून लोण्याची आणि काल्याची वाटी तसेच गोपद चिन्हे इथे आहेत. तसेच साक्षात भगवान श्रीकृष्णांनी येथे कर्णमधुर असा वेणुनाद केला आहे. त्या वेणूचे अर्थात बासरीचे चिन्हही इथे आहे. तर गोपाळ रूपाने आलेल्या इतर देवदेवतांची पदचिन्हेही इथे आहेत. ती पदचिन्हे भगवान श्रीकृष्णाच्या मुख्य पदचिन्हाभोवती मालारूपात आहेत. असे म्हणतात की हिंदू संस्कृतीमध्ये जेवढे महत्त्व गया या तीर्थक्षेत्रास आहे तेवढेच किंबहुना त्याहूनही थोडे जास्त महत्त्व विष्णुपद या स्थानाला आहे. कारण गया या तीर्थक्षेत्री भगवंतांच्या एकाच पायाची खूण आहे. कारण भगवंतांनी तिथे एकच पाय टेकविला आहे. इथे मात्र देहुडा चरण आणि दोन्ही पायाच्या समचरण अशा खुणा आहेत. तसेच अन्य देवपदेही या स्थळी आहेत. श्री विष्णुपद मंदिराच्या छताखाली भिंगरी या पक्ष्यांनी माती आणि त्यांच्या लाळेचे प्रमाणबद्ध मिश्रण करून उत्तमोत्तम अभियंत्याच्या कौशल्याप्रमाणे भक्कम अशी शेकडो घरे बांधली आहेत. विशेष म्हणजे ही घरे पाहिली असता मातीच्या घागरी किंवा दुधासाठीच्या चरव्या उलट्या करून चिटकवल्या आहेत की काय असे वाटते. मातीच्या या शेकडो घरांमध्ये हजारो भिंगरी पक्षी आनंदाने वास्तव्य करतात.
दिवस उगवताच हे सर्व पक्षी चारा पाण्यासाठी पंढरपूर आणि परिसरातील झाडाझुडपांवर भ्रमण व भटकंती करतात आणि दिवस मावळाच्या आधी बराच वेळ श्री विष्णुपद मंदिराच्या अवतीभोवती घिरट्या मारतात. हे दृश्य अतिशय मनमोहक असे असते, नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करणारे असते. काही वेळाच्या विहंगम आणि सुमधुर भ्रमणानंतर अंधार होण्याच्या काहीच वेळ आधी हे सर्व भिंगरी पक्षी सुश्राव्य असा किलबिलाट करून मातीच्या उलट्या चरबीच्या घागरीच्या आकाराच्या घरात जाऊन आराम करतात, विश्रांती घेतात. दररोज संध्याकाळी कातरवेळी भिंगरी या पक्ष्यांचा हा कार्यक्रम सुरू असतो. हे नयनरम्य आणि मनमोहक दृश्य पाहण्याचे तसेच सुश्राव्य असे सुमधुर असे किलबिलाट ऐकण्याचे भाग्य काही वेगळेच आहे. श्रीकृष्ण अवतारात भगवंतांनी आपल्या गोपगोपिका सवंगड्यांसह या पवित्र ठिकाणी आनंददायी अशी रम्य क्रीडा केली आहे. जिथे गोपाळांनी काला केला आहे ते हे पवित्र स्थान आहे. या काल्याची महती मोठी आहे. तसेच साक्षात भगवंतांनी येथे सर्व मानव आणि प्राणीमात्रास मंत्रमुग्ध करणारा सुमधुर असा वेणुनाद केला असल्याने या क्षेत्राला वेणुक्षेत्र असेही म्हणतात. चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये श्री विष्णुपद मंदिराच्या जवळच श्री नारद मुनींचेही मंदिर आहे. असे म्हणतात की नारद मुनींच्या मुखी भक्त पुंडलिकाची भक्ती कीर्ती ऐकून भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी गोपांसह येणाऱ्या भगवंतांना पुढे राहून नारद मुनीच मार्ग दाखवत होते. भूवैकुंठ पंढरी नगरीत आल्यावर नारद मुनी या स्थानी निवासाला राहिले असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे त्यांचेही इथे मंदिर आहे. असे म्हणतात की साक्षात भगवंतांनी इथे गोपी अन गोपजनांसह काला केला, जो देवांनाही दुर्लभ होता. प्रसाद भक्षणार्थ देवादिकांनी मत्स्यरूपे धारण करूनही भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्यावर कृपा केली नाही आणि त्यांना प्रसाद प्राप्त होऊ दिला नाही. सर्व भक्तांना मात्र प्रसाद दिला, तसेच नित्य मिळण्याचा भरोसाही दिला. त्याचे स्मरण म्हणून श्री विष्णुपद मंदिर परिसरात प्रासादिक सहभोजनही होते. येथे भोजन केले असता अनेक संवत्सरे दुष्टान्न भक्षण केले तरी त्याचा दोष नष्ट होतो. अन्नदान करून भोजन केल्यास भगवान श्री विष्णू संतोषतात. येथे श्री विष्णुपदावर देवाला दुग्धाभिषेक करून पूजनाचे महत्त्व अधिक आहे. शिवाय प्रसाद भोजनात दही पोहे खाण्याला विशेष प्राधान्य आणि महत्त्व आहे. आजही श्री विष्णुपद मंदिर या देवस्थानचे सण सोहळे अतिशय उत्साहात आणि मोठ्या वैभवात प्रथेप्रमाणे संपन्न होत आहेत. तर हे होते पंढरपूर शहरानजीक असलेल्या गोपाळपूर येथील विष्णुपद.
पंढरपूरचा आणि विष्णुपदाचा महिमा सांगण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओवरती कमेंट करा आणि महत्त्वाचे म्हणजे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा.